पुलगावमध्ये सैनिकांच्या कुटुंबातील लोकांनी केले वृक्षारोपण. निसर्गाचा समतोल कायम राहण्यासाठी व पर्यावरण सुरक्षेच्या दृष्टीने तसेच CAD परिसर हिरवेगार राहावे या हेतूने सैनिक तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी 300 रोपांची लागवड केली. स्थानिक केंद्रीय दारुगोळा भंडाराच्या आवारात CAD समादेशकांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविला गेला. तर वन महोत्सवाचे औचित्य साधून आर्मी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 14,000 रोपांची लागवड केली. याच अंतर्गत विविध प्रजातींच्या 50,000 बियाण्यांचे वाटप करण्यात आले. वृक्ष लागवडीचे अभियान कारगिल दिवस 26 जुलै 2024 पर्यंत सुरू राहणार आहे. या उपक्रमात सैनिक, त्यांचा परिवार, आर्मी पब्लिक स्कूलचे विद्यार्थी हिरिरीने भाग घेत आहेत. किरण उपाध्ये, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.